अरे रॉयल दोनदा झाली सांगितलं ती काय.
खरी नांगरणी जी आहे ना मित्रांनो, ही म्हणतात बैलानेच बैल जोडी जुंपून करावी. आणि आता तिकडे तरी ऱ्हास पावत चालले म्हणायला हरकत नाही. सगळं काही सोपं झाल्यामुळे ना, टेक्नॉलॉजी आल्यामुळे ना, काय झालं की माणूस आयतं बघायचा प्रयत्न करतो.
हा, हे तर माझ्या बाबाने शिकायला.
नॉईज काय दाखवतो?
ओ ओ ओ ओ.
गावाकडचा एक वेगळाच फील तुम्ही आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेताय ना. नमस्कार मित्रांनो, तो कोकणातील एका सुंदरशा गावामधून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आलो आहे Abloli गावामध्ये, थोडं आबलोलीच्या मागे शीर गावामध्ये आहोत. आपले ॲक्च्युली काम आहे ते आबलोलीच्या थोडं पुढे. तर आजचा व्हिडिओ खास असणार आहे तो म्हणजेच कोकणातील गाव दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत आपण. सो मित्रांनो, व्हिडिओ संपूर्णपणे पाहत राहा. स्टेप बाय स्टेप मित्रांनो, आपण कशासाठी आलो ह्या सर्व गोष्टी आपण तुम्हाला चॅनलवरती सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत सर्व मित्रमंडळी आहेत, त्यांचीसुद्धा आपण ओळख करून देणार आहोत. तुर्तास आता एकदा व्हिडिओला पहिली सुरुवात करूया. तुम्ही पाहत आहात आपला नवीन यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे ShubhamCheVlogs. तर मित्रांनो, फार क्वचित आणि म्हणतात ना की आता ती नांगरणीची जी बैलाला जुंपून जे नांगरणीची पद्धत जी असते ना शेतामध्ये, तर ती कुठेतरी आता कमी झाली आहे, कारण ट्रॅक्टर वगैरे आले त्यामुळे. पण खरी नांगरणी जी आहे ना मित्रांनो, ही म्हणतात बैलानेच बैल जोडी जुंपून करावी. आणि आता ते कुठेतरी ऱ्हास पावत चालले म्हणायला हरकत नाही. सगळं काही सोपं झाल्यामुळे ना, टेक्नॉलॉजी आल्यामुळे ना, काय झालं की माणूस आयतं बघायचा प्रयत्न करतो. परंतु आता मी ज्या ठिकाणाहून जात होतो ना, तर ते शेतीची कामं चालू आहेत, नांगरणी वगैरे करतायत. पण त्याच जुन्या पद्धतीने ना इथे नांगरणी केली जाते आणि ती तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने आहे वगैरे.
लावताना पाहिजे होता. हा, तुमचा नांगर बघितला तर आलेला. हा.
असं जाता जाता थोडासा गावाचा जो फील असतो ना, तो फील मला या आता इथून जाताना या ठिकाणी बघितल्यावरती आला आणि हाच दाखवण्याचा आपला छोटासा प्रयत्न आहे. एका व्हिडिओच्या शूटसाठी ॲक्च्युली मी आलो होतो, म्हणजे आहे शूट माझ्या मित्राबरोबरच, ते शूट करतात, खास त्याने बोलवलं. त्यानिमित्ताने म्हटलं की इकडचं थोडंसं गाव पण आपण दाखवूया. ज्या गावच्या आठवणी असतात ना प्रॉपर, त्या गावातून आपल्याला मिळतील आणि त्यासाठी आपण आलो आहे. आता आपण तुर्तास नांगरणीची पद्धत जी आहे ना, बैल जोडी जुंपून, ती तुम्हाला दाखवूया आणि आपला व्हिडिओ हा असाच पुढे चालू ठेवूया.
तो पण चुकला.
तर मित्रांनो, गावाकडचा एक वेगळाच फील तुम्ही आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेताय ना. आता पावसाळा वगैरे चालू झाला आहे, बऱ्यापैकी पाऊस पडून गेल्यानंतर आहे ना जी हिरवळ जी असते ना ती हिरवळ कुठेतरी या अशा गावांमध्ये दिसून येते. आणि तीच हिरवळ बघता बघता ना या गावामधला जो गावपण आहे ना आणि जो जो रॉनेस आहे ना तर तो अनुभवण्याचा प्रयत्न कुठेतरी आपण करतोय. तर आणि तो दाखवण्याचा प्रयत्न ॲक्च्युली आपण करतोय. आता आपण बरोबर त्या पुलावरती बघाल तर मस्तपैकी पाणी वाहतंय, वरती हा पूल आहे आणि इकडे सर्व सर्व पूर्ण दिशेला आहे ना हिरवळ पसरले. पटकन पावसाचं आगमन झालंय, झटकन आता इथून आपण निघा. गाडी इथे लावली होती दादाने वॉशला. बाय the way सगळ्यांची ओळख करून द्यायची राहिले. आता दादाच्या घरी एकदा जाऊया आणि घरी गेल्यानंतर आहे ना मग आपण तुम्हाला तिथे आहे ना सर्वांची ओळख करून देऊ आणि आपलं आज खरं काम काय आहे ना तर ते तुम्हाला तिथे गेल्यावरती सांगू. तुर्तास जसं तुम्ही व्हिडिओवरती बनून राहिलात ना तसं यापुढे बनून राहा आणि एन्जॉय करा कोकणातील एका छोट्याशा गावामधून.
सेंटरला.
तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजलेत 5 आणि थोडंसं पावसाळी वातावरण असल्यामुळे ना तुम्हाला काळोख जाणवत असेल. तर आपण आलो आहे खोडदे या गावामध्ये. तिकडचा एक परिसर आधी बघा, गाव बघा. म्हटलं तर तुम्हाला की जो गावपण आहे तो तुम्हाला इथे बघायला मिळेल. मस्तपैकी वाडे आहेत, गोठा आहे. स्पेशली गुरांसाठी वगैरे असे गोठे बांधले जातात. यातीलच असा एक गोठा आहे. तर मित्रांनो, आपण आज ज्या कामासाठी आलो होतो तर ते काम म्हणजे दादांच्या नवीन चॅनलवरचं शूट आहे आणि त्याबद्दल थोडक्यात दादांकडून आपण जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि चॅनलवर तुमचं मनपूर्वक अभिनंदन आणि स्वागत आहे. तर आपल्या चॅनलचं सर्वप्रथम नाव सांगा आपल्या पब्लिकला.
आपल्या चॅनलचं नाव असं आहे kokan माझी माय.
ओके.
म्हणजे आम्ही एक वर्ष झाला kokan माझी माय चॅनल खोलून.
हां हां
त्यानंतर गणपतीचं गाणं ह्या वर्षापासून आम्ही सुरुवात केली, गणपतीचं गाणं सुरुवात केलेली आहे.
हां हां,
आणि आतासुद्धा हे आपलं शूट या गणपतीचंच गाण्याचं होत आहे.
बरोबर. हां,
आणि ह्यापुढे 5 गाणे आम्ही या गणपतीपर्यंत रिलीज करणार आहोत.
रिलीज करा. येस,
आणि अशी नवीन नवीन गाणे तुम्हाला ऐकायला मिळतील, नवीन नवीन गाणे तुम्हाला बघायला मिळतील.
ओके,
आणि असंच असं भरभरून आम्हाला प्रतिसाद द्या, असं आमचं म्हणणं आहे.
प्रतिसाद घ्या. Yes yes. आपण आलो होतो आबलोलीमधील खोडदे या गावामध्ये. तर जसं की तुम्हाला आता सांगितलं की दादांचं चॅनल आहे kokan माझी माय. त्या चॅनलवरती गणपती बाप्पा गणेश चतुर्थी स्पेशल गाणं त्यांचं रिलीज होणार आहे. त्याचं शूट आता आपण करतोय आतमध्ये. तर वेळ झाली ती आता तुम्हाला बाय बाय करायची. ओव्हरऑल आता काळोख पण होत आला आहे आणि काय झालं ॲक्च्युली पाऊस होता, त्यामुळे ना बरेचसे दाखवण्याचे जे शॉर्ट्स होते ना इकडचे ते राहून गेले. इवन आम्हाला शूटसुद्धा थोडंसं करायला मिळालं नाही. म्हणून मग म्हटलं की जेवढं आहे थोडक्यात तेवढं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. तर तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.